असे कुर्ले जर गावले तर टेन्शनच नाही. पण ही आजच्या दिवसातली आमची सगळ्यात big crab. नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं सगळ्यांचा पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओत. तर ह्या वर्षी मिरगाच्या अगोदरच पावसान जोरदार सुरुवात केल्या ना, आणि ह्याचा फायदा घेऊन आपण आज जातलो खेकडे पकडू. आणि आता आपण जाणार डायरेक्ट नदीवर. तर नदीवर जाईपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ लाईक करा, नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि बघा आम्ही कसे खेकडे पकडतो आज ते. चला नदीवर. आता निघते लव नदीवर आणि आमका पहिलीच कुर्ली गावली आणि ती पण पळत होती. कसली मोठी आहे ती बघा, एक नंबर. ही जर असे कुर्ले जर गावले तर टेन्शनच नाही. कसली हा कसली हा एक नंबर. बस गेली पिशवेत. पहिली पहिली कुर्ली. चला तर मार्गस्थ. इतके गावाक होय ना की पिशी छोटी पडाक होई, पिशी छोटीच आणलं म्हणा. पुन्हा एक नवीन शिकार. या तोंड लयच मोठा, ही खाईत वाटता. पहिली मोठी हा आणि आता ती गावली ती लहान हा. मोठी हा बरी हा. वरती येतात बघ हे. इंदे. हा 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 हा. असे पाच खेकडे गावले ना, पाच ना मोडल्यान डेंगो मोडल्यान कसले होतो मोठो. पावसात ते बरे म्हणायचे. होत होत बऱ्यापैकी. खडे असो काय एक माहित नाही, लांब लांब पर्यंत काय एक दिसत नाही.
खदूळ झाला, खदूळ झाला का?
मळवो बघ.
मासे मात्र इले चढले हे बघा, कसले फिरतोच बघा एका हातात. ही गेली. रात्रीचा खेळ चाली. आणि पुन्हा एकदा भेटली आहे मोठी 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 मोठा खेकडा. आणि हा गेला पिशवी. पिशवी आली आहे भरत. पिशवी झाली आहे लहान आणि आता खेकडे झाले आहेत मोठे, असे विषय आलो हा. बघूया किती गावतात. आता इलो डोण्यार काही एक दिसत नाही. दिवसाचा असताना त्या तुमका कसला वाटणा असता भारी. जाऊया कुर्ल्यांच्या पाठी. रशापुरती बरी या गावली दाखवू खांदे, नाही तर मी धरताना दिसत नाही. आजच्या दिवसातली सगळ्यात मोठी कुर्ली. कुर्ली
हो
कसली मोठी हवे. पाण्यात असताना अजून मोठे दिसतात आणि खरोखर मोठे असतात, लहान असं नाही, कारण पाण्याच्या बाहेर पण मोठे दिसतात. पण ही आजच्या दिवसातली आमची सगळ्यात big crab.
दोघंच जण असल्यामुळे व्हिडिओ सोयीन करूक मिळत नाही. तर बघशात आता 15-16 कुर्ले गावले आहेत, खेकडे गावले आहेत, पण पकडताना तुमका 7-8 किंवा 5-6 पकडतानाच व्हिडिओ करूक मिळालो, तो असा विषय होता. तरी पोटापुरते गावले आहेत, बस झाले म्हणायचे. आणि लवकर इलो आम्ही.
ह्याच्यात ठेव,
तर उद्या मस्त की रविवार एन्जॉय. चला भेटाया लवकर दुसऱ्या व्हिडिओ.